नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
नमस्कार. आपण शेतकऱ्याच्या शेतावरती आलेलो आहे आणि ही नवीन ऊसाची जात दिसते.
हो.
तर आपण शेतकऱ्याकडनं पहिल्यांदा माहिती घेऊया की शेतकऱ्याचं नाव काय आहे, गाव काय आहे, कुठला जिल्हा आहे, ऊसाची जात कुठली लावली, ही आपण या ठिकाणी बघूया. तर पहिल्यांदा मी आमच्या शेतकरी बांधवांना प्रश्न विचारतो. पहिला तुमचं नाव सांगा, मोठ्यानं बोला.
नमस्कार सर. मी गहिनीनाथ भाऊराव सरडे, साष्टी पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अच्छा, साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हा.
बर, मला सांगा, हे ऊसाची जात तुम्ही लावलेली आहे, नवीन जात दिसते. कुठली ऊसाची जात लावलेली आहे?
ही जाते आम्ही राहुरी हा, 15012.
PDN 15012. PDN 15012 नावाची जात आमच्या शेतकरी बांधवांनी आणलेली आहे आणि लावलेली आहे. तर ही जात तुम्ही का आणली, काय तुम्हाला ह्याविषयी माहिती आहे का?
नाही, आम्हाला ह्यावेळेस युट्यूबवर ज्यावेळेस आम्ही सर्च केलं तर 265 आणि 94012 हा, 8 त्याचं संकर होतं.
94008.
आम्ही या दोन्ही जाती पाहिल्या होत्या आणि मग त्या जातीचे नवीनच ऊस आहे म्हणून आम्ही तीन जात निवडली.
म्हणजे तुम्हाला काहीतरी वेगळं वाटलं.
हो.
एक म्हणजे फुले 265 आणि को 94008 या दोन जाती तिथं बघितल्या होत्या, त्याचा क्रॉस केलेली जात वेगळं वाटलं म्हणून तुम्ही आणलेली आहे.
आठ. आणलेली.
तर शेतकरी बंधूंना जरा ज्यादा माहिती आपण या ठिकाणी घेऊया. या ठिकाणी शेतकऱ्यांनी लावलेली ऊसाची जात आहे ती म्हणजे PDN 15012. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक ऊस संशोधन केंद्र आहे, जसं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे आहे तसं ते फ्लॅप यायला लागलंय, बाजूला घे जरा फ्लॅप. हा, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे आहे तसं मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव हे पण आहे. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या ठिकाणी 2022 साली या जातीचं प्रसारण करण्यात आलं, म्हणजे महाराष्ट्रासाठी प्रसारित झालेली जात आहे. या जातीचं नाव आहे PDN 15012. आता ही जी जात आहे ही जात फुले 265 आणि को 94008 या दोन जातीपासून तयार केलेली ऊसाची जात आहे. ह्या जातीचं वैशिष्ट्य असं आहे की 265 पासून तयार केलेली असल्यामुळं तुम्ही ऊसाकडे जर बघितलं तर ऊस हा 265 सारखा वाढतोय. ऊसाची जी जाडी आहे ती जाडी चांगली आहे, पेरामधलं अंतर चांगलं आहे, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, ह्या पानाकडे जर बघितलं तर पानाला जर असा हात लावला तर हे पान तुम्हाला असं कापल्यासारखं वाटतं, ब्लेडचं पान असल्यासारखं वाटतं, म्हणजे याला चांगली धार आहे, कांडीवरती मेन आहे आणि जाडी पेरातलं अंतर चांगलं असल्यामुळं 265 या जातीपासून तयार केलेलं असल्यामुळं PDN 15012 ही भविष्यामध्ये अडसाले हंगामाला चालू शकते, पूर हंगामाला चालू शकते, सूर्य हंगामाला चालू शकते आणि 265 या जातीपासून तयार केलेलं असल्यामुळं ही क्षारयुक्त चोपन जमिनीमध्ये सुद्धा चालू शकते. तर अतिशय सुंदर अशी जात आहे. 2022 साली मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्रानं प्रसारित केलेली जात आहे. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला 265 ही क्षारयुक्त चोपन जमिनीमध्ये जात आपण लावत होतो. आता 265 या जातीला मागे टाकेल अशी जात जन्माला आलेली आहे. ह्या जातीमध्ये 86032 पेक्षा रिकव्हरी जात आहे.
शेतकरी बंधूंनो, ही ऊसाची जात जी आहे ती PDN 15012 आहे. फुले 265 आणि को 94008 या दोन जातीपासून तयार केलेली PDN 15012 ही ऊसाची जात आपण या ठिकाणी पाहत आहोत. साधारणपणे 7 महिने पूर्ण झालेला हा ऊस आहे.